महाराष्ट्र राज्य लाल बावटा शेतमजूर युनियन संलग्न भारतीय शेतमजूर युनियन BKMU Nandgaon Khandeshwar शाखेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलनाअंतर्गत नांदगाव खंडेश्वर तहसील कार्यालयावर 20 मे 2022 रोजी तीव्र निदर्शने करण्यात आली. शेतमजुरांना हक्काचे घर, आरोग्याची व्यवस्था, शेतमजुरांच्या पाल्यांना दर्जेदार शिक्षण, रोजगाराची हमी, किमान वेतनाची हमी, राशनची हमी, पेन्शनचा कायदा, शेतमजुरांसाठी स्वतंत्र केंद्रीय कायदा या प्रमुख समस्यांसाठी हे राज्यव्यापी आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या आंदोलनात प्रामुख्याने अमरावती विभागीय संपर्क प्रमुख संजय मंडवधरे, भाकपचे तालुका सचिव संतोष सुरजुसे, सहसचिव विनोद तरेकर, शेतमजूर युनियनचे तालुका अध्यक्ष इस्राईल शहा, सचिव लक्ष्मण भगेवार, देवेंद्र कंटाळे, हनुमान शिंदे, बाबाराव इंगळे, विजय मंडवधरे, राजेश मासोदकार, अविनाश कनसे, श्रीकृष्ण वैद्य, गजानन दरेकर, भोपतराव सोनवणे, अवधूत कोरे, बेबी शिंदे, रेखा मेश्राम, लीला उपरीकर, रुक्माबाई उके, सुनीता शेंडे, शेवंता गोंडाने, इंदिरा शेंडे, मायाबाई भोयार, भास्करराव मेश्राम, आकाराम मेश्राम इत्यादींचा सहभाग होता.
महाराष्ट्र राज्य लाल बावटा शेतमजूर युनियन संलग्न भारतीय शेतमजूर युनियन BKMU या आपल्या संघटनेच्या माध्यमातून आजचा हा आपला आंदोलनाचा कार्यक्रम, निदर्शनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांच्या मार्फत आपण या ठिकाणी सादर केलेला आहे. आजच्या आपल्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की घर या ठिकाणी प्रत्येकाला मिळालं पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या देशामध्ये जी घोषणा केली की सर्वांना 2022पर्यंत घरं मिळतील, आता हे 2022 साल उजाडलेलं आहे आणि हे संपण्याच्या मार्गावरती आहे. परंतु आजही लाखो लाख करोडो लोकांना या देशामध्ये घरं मिळालेली नाहीत. आपण घरापासून वंचित आहोत आणि घरासाठी ज्या जागा आहेत, शासकीय जागा आहेत, ज्या गावठाणच्या जागा आहेत, ते त्या ठिकाणी आपल्याला मिळालेल्या नाहीत. आणि म्हणून येत्या काळामध्ये प्रत्येकाला घराचा अधिकार मिळण्यासाठी आणि आपल्याला हक्काची जागा मिळण्यासाठी जागा ही आपल्या नावावरती झाली पाहिजे, प्रत्येकाला जागेचा मालकी हक्क मिळाला पाहिजे, यासाठी आपलं आजचं आंदोलन आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे भूमिहीन आहेत ज्यांना जमिनी नाहीत या ठिकाणी या सरकारनं प्रत्येकाला जमीन दिली पाहिजे. ज्या लोकांना जमिनी नाही आहेत, जे भूमिहीन आहेत, अशा लोकांना जे इकलाच जमिनी आहेत, ज्या गायरान जमिनी आहेत, त्या सरकारी जमिनी आहेत, त्याच्यावरती किमान त्या ठिकाणी त्याला 5 एकरपर्यंत जमीन ही शेतमजुरांना या ठिकाणी दिल्या गेली पाहिजे. दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना जी आहे त्या योजनेमध्ये सरकारने जमीन स्वतः अधिग्रहित केली पाहिजे, शासकीय जमीन अधिग्रहित केली पाहिजे आणि या भूमिहीनांना वाटप केली पाहिजे. हा आपल्या आंदोलनाचा आजचा विषय आहे. त्याचप्रमाणे आजच्या आंदोलनाचा विषय आपला हा आहे की आरोग्य हे ज्या दवाखाना आहे हा सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेरचा झालेला आहे आणि म्हणून सामान्य माणसाला मोफत आरोग्य मिळालं पाहिजे, सर्वांना आपला उपचार योग्य झाला पाहिजे, सरकारी दवाखान्यामध्ये सर्व प्रकारच्या आरोग्याच्या सुविधा असल्या पाहिजे, आपल्याला योग्य वेळेवरती औषधोपचार झाला पाहिजे, ही सुद्धा आपल्या आजच्या आंदोलनाची मागणी आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांनासुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, सरकारी शाळेमध्ये मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, ही आजच्या आपल्या आंदोलनाची मागणी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे रोजगार हमी योजना आहे ही रोजगार हमी योजना कागदोपत्री राबवल्या जात आहे. अनेक ठिकाणी मशीननं कामं केल्या जात आहे. त्या ठिकाणी गरिबांचे जे रोजगार आहे तो त्या ठिकाणी मिळत नाही, आपल्याला मजुरी मिळत नाही. 245 रुपये मजुरी सरकारची जे मजुरी आहे अनेक ठिकाणी कागदोपत्री बिलं काढल्या जात आहे आणि म्हणून खऱ्या गरजवंत लोकांना त्या ठिकाणी आपल्याला रोजगार हमी योजनेची कामं मिळाली पाहिजे. आणि येत्या काळामध्ये जे जे गरजवंत लोक असतील त्यांचा नमुना 4चा अर्ज भरून आपण कामाची मागणी या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आजच्या आपल्या आंदोलनाचा उद्देश शिक्षण,
उत्तम ब्राह्मणवाडे, उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.